कणकवली नगरपंचायतीच्या निमित्तानं आपण पोहोचलो आहोत कणकवलीमध्ये. कणकवलीमध्ये आपल्यासोबत आहेत संकेत श्रीधर नाईक, हे जे ब- उमेदवार आहेत शहर विकास आघाडी आणि क्रांतिकारी पक्षाचे उमेदवार या ठिकाणी आहेत आणि आपल्या अ, हा नवीन चेहरा या निमित्ताने कणकवलीला म- मिळणार आहे. शिवाय एक सुसंस्कृत आणि एक विजन असलेला चेहरा या निमित्तानं लोकप्रतिनिधी रूपाने या ठिकाणी अ, मिळणार आहे, असे उमेदवार अ, या पॅनेलने दिलेले आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करतो आहोत. अ, काय सांगाल, एकूण कसं काय प्रचार वगैरे चालू आहे?
खूपच चांगला प्रतिसाद मिळतोय मला नागरिकांकडून. आता हा अ, प्रभाग क्रमांक पंधरा म्हणजे नाथपै नगर हा आमचा घरचाच वॉर्ड असल्यामुळे अ, खूपच चांगला प्रतिसाद आहे. मी आता माझा कनेक्शन आता प- पहिल्यापासून इथल्या नागरिकांशी आहे, त्यामुळे खूप चांगला प्रतिसाद आहे.
नक्कीच. आ- आणि साधारण एक अ, एकंदर जे वातावरण आहे, आता नाही म्हणायला इथे भाजपचं अ, हे आहे, अ, चा- चा- म्हणजे भाजपकडून अ, सत्तारूढ प- पक्षाचे आहेत, अ, पालकमंत्री भाजपचे आहेत. या सगळ्या प- परिस्थितीमध्ये त- तुम्हाला कसे काय म- संधी वाटते याच्यामध्ये?
सत्ताधाऱ्यांनी जो भ्रष्टाचार केला आहे आणि त्याच्या विरोधात ही परिवर्तनची लाट आहे आणि आम्ही कणकवलीकर म्हणून कणकवलीकरांनी सांगी अ, साथ घातलेली आम्हाला की तुम्ही सगळे अ, एकत्र या. त्या पद्धतीने आम्ही सगळे एकत्र आलो आहोत आणि शहर विकास आघाडी केली आहे. त्यामुळे त्या शहर आघाडीच्या अ, निमित्ताने आम्ही सगळे एकत्र येऊन अ, सत्ताधाऱ्यांना नक्कीच धडा शिकवू.
नक्कीच. तुम्ही एक अ, तरुण आहात आणि तुम- अ, या शहराच्या विकसिततेकडे नेताना तुमचा एक वेगळा दृष्टिकोन असू शकतो, तो काय आहे नेमका? म्हणजे हे शहर अशा पद्धतीने व- वे- वेगवान विकसित झालं पाहिजे. शिवाय तुमचे ब- ब- माजी आमदार तुमच्या सोबत आहेत, त्यांच्या माध्यमातून म्हणा, त्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा ब- म- या सगळ्या गो- गो- गोष्टींचं तुम्ही शहराच्या विकासासाठी फार मोठं योगदान देऊ शकता, ते काय असेल?
आता तुम्हाला आता माहिती असेल की बांधकाम अ, अ, व्यवसायाशी मी निगडीत आहे, त्यामुळे डेव्हलपमेंट हा माझा विषय आहे आणि माझ्या अभ्यासाचा पण विषय आहे. म्हणजे माझे श- शिक्षण पण बी सी झालंय, त्यामुळे कणकवलीचे डेव्हलपमेंट माझा नक्कीच खारीचा वाटा तरी असेलच. अ, आमचं विजन सांगायचं झालं तर अ, कणकवलीचा मास्टर प्लॅन करणे हे आमचं सगळ्यात मोठा विजन आहे. जे सत्ताधाऱ्यांनी आता फक्त काय केलं तर अ, ठेकेदारांचे खिसे भरण्यासाठी आणि आपले स्वतःचे खिसे भरण्यासाठी कामं केलीत. तसं आमचं नाही आहे. आम्ही अ, एक डेव्हलपमेंट प्लॅन बनवला, ते पण नागरिकांना सामावून घेऊन त्यांच्या काय गरजा आहेत हे बघून त्याचा निकष करून आम्ही मास्टर प्लॅन करणार आहोत आणि त्या मास्टर प्लॅन प्रमाणे टप्प्याटप्प्याने आम्ही डेव्हलपमेंट करणार आहोत. सगळ्यात महत्वाचा जो मुद्दा आहे तो ड्रेनेज लाईनचा आहे. म्हणजे भुयारी गटार योजना असेल तर भुयारी गटार योजनेसाठी त्यांनी सगळ्यात अ, सत्ताधाऱ्यांनी पंधरा वर्ष सत्ता आहे त्यांच्याकडे, त्यांनी प्रयत्न केले पाहिजे होते, त्यांनी एकही पाऊल उचललेलं नाही. तर सगळ्यात पहिला टप्पा आमचा भुयारी गटाराचा असेल.
नक्कीच. तुमचे ब- नगराध्यक्षाचे उमेदवार संदेश पारकर आहेत, त्यांना कसा काय प्रतिसाद मिळतोय आणि एकंदरीत तुम्हा तुम्ही काय आव्हान कराल नगराध्यक्ष पदासाठी आणि तुमच्या पदासाठी काय आव्हान कराल नागरिकांना या निवडणुकीच्या निमित्ताने?
संदेशजी पारकरांना म्हणजे तुम्ही आता अ, कुठेही जरी गेलात कणकवलीमध्ये तर एवढा मोठा प्रति प्रतिसाद आहे प्रत्येक अ, घराघरातून आणि गल्ली गल्लीतून की भरपूरच प्रतिसाद आहे आणि परिवर्तनाची एक लाट आहे. लाट म्हणण्यापेक्षा आता जी दोन तारीखला अ, अ, परिवर्तनाची सुनामी येणार ती या दोन तारीखच्या सुनामीमध्ये आपण सर्व नागरिकांनी आणि मतदारांनी सामावून अ, घ्यावं आणि अ, आम्हाला एक चान्स द्यावा आणि या सुनामी सुनामीमध्ये अ, आमचा विजय हा निश्चित आहे आणि तीन तारीखचा उद- अ, गुलाल हा आमचाच असेल.
नक्कीच. हे होते ब- संकेत नाईक. या- यांनी एक शब्दच वापरला की आपला श्वास ध्यास हा डेव्हलपमेंट आहे. म्हणजे डेव्हलपमेंट हा त्यांचा विषय असल्यामुळे कणकवलीच्या विकासासाठी आपण अ, उपयुक्त ठरू आणि विकासाच्या द- दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करू असं त्यांनी सांगितलं. आपले ब- नगराध्यक्षाचे उमेदवार संदेश पारकर यांच्यासह आम्ही अ, अ, विजयाचा गुलाल निश्चित उडवू असा त्यांना विश्वास या ठिकाणी वाटतोय.